प्रसिद्ध मराठी अभिनेता श्रेयस तळपदेला काही दिवसांपूर्वी हृदयविकाराचा झटका आला होता. श्रेयसच्या फॅनसाठी ही बातमी खूपच धक्कादायक होती. श्रेयस त्या दिवशी welcome to jungle या हिंदी चित्रपटाचं शूटिंग करून घरी परतला होता. तेव्हा त्याला अचानक अस्वस्थ वाटू लागलं आणि तो जमिनीवर कोसळला. त्यानंतर श्रेयसला अंधेरीतील बेलव्ह्यू हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं. त्यावेळी डॉक्टरांनी श्रेयसला हृदयविकाराचा झटका आल्याचं सांगितलं आणि तातडीने त्याची एन्जिओप्लास्टी करण्यात आली. आता श्रेयसला सात दिवसांनंतर हॉस्पिटलमधून डिस्चार्ज देण्यात आलाय. हे सात दिवस त्याच्या कुटुंबियांसाठी खूप अवघड होते. श्रेयस घरी परतल्यानंतर त्याची पत्नी दीप्तीने इंस्टाग्रामवर एक इमोशनल पोस्ट शेअर करत हॉस्पिटलमध्ये डॉक्टर्स व सर्व कर्मचारी आणि ज्यांनी ज्यांनी तिला या काळात मदत केली त्या सर्वांचे आभार मानले आहेत. यासोबतच दीप्तीने श्रेयससोबतचे काही न पाहिलेले फोटो देखील शेअर केले आहे. श्रेयसला हृदयविकाराचा झटका आल्याची बातमी येता सर्वांना धक्का बसला होता आणि सर्वजण श्रेयसला लवकर बरं वाटावं म्हणून देवाकडे प्रार्थना करत होते. सर्वांच्या प्रेमामुळे आणि आशीर्वादामुळे श्रेयसच्या तब्येतीत चांगली सुधारणा होते आणि लवकरच तो कामावर सुद्धा रुजू होईल. आपणही त्याला लवकरच बरं होण्यासाठी शुभेच्छा देऊया आणि अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. प्रसिद्ध.